यानंतर माननीय श्री.हेमंत कुमार पवार सर, मुख्य प्रशासकीय अधिकारी यांना मी प्रस्तावना व भाषण याकरिता मंचावर आमंत्रित करते.
भगव्यात जात नाही, हिरव्यात जात नाही, माझा इमान कुठल्या जातीत जात नाही. आजन्म ठेवला मी हातात या तिरंगा, झेंडा कधीच माझा मातीत जात नाही. शौर्य, धैर्य, पराक्रम, नीतिमत्ता, प्रजाप्रेम आणि स्वातंत्र्याचा ओजस्वी स्रोत असलेले, या भूतलावर सुवर्ण स्वराज्य स्थापन करणारे असे सकल त्रिलोकाचे पालन करते तारणहार राजमान्य राजश्री अखंड लक्ष्मी अलंकृत महाप्रतापी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, अन्यायाच्या, अत्याचाराच्या आणि जातीपातीच्या तळागाळात रुतून बसलेल्या समस्त दलित बहुजन समाजाला गुलामगिरीच्या साखळदंडातून बाहेर काढून एक नवसंजीवनी देणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्राचं आज या पावनप्रसंगी उद्घाटन झालं. मी सर्वप्रथम त्यांनाही कोटी कोटी प्रणाम करतो. या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे अनेक हुतात्मे, स्वातंत्र्यवीर, सत्याग्रही तसेच या देशाच्या सीमाचे संरक्षण करणारे जवान यांना देखील मी या प्रसंगी कोटी कोटी नमन करतो. या नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे सन्माननीय अधिष्ठाता डॉक्टर संकपाळ सर, त्यांना या कामात लक्ष्मणासारखी साथ देणारे उपअधिष्ठाता डॉक्टर तुषार पालवे सर, या महाविद्यालयासाठी नेहमीच मार्गदर्शन करणारे विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर शेगोकार सर, अधीक्षक चिखलकर सर, मेट्रन मॅडम, या कार्यक्रमासाठी उपस्थित आप- असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम आपणास भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देतो. मानवतेच्या दृष्टिकोनातून रुग्णाच्या खडतर जीवनात प्रेम आणि करुणा यांचा वर्षाव आपण सर्वजण करत असतो.
आपणास ही नोकरी लाभलेली आहे, जी समाजसेवेची एक मोठी संधी आहे आणि नोकरीबरोबरच आपण समाजसेवेचं सुद्धा काम करत असतो. या नवनिर्मित महाविद्यालयासाठी डॉक्टर संकपाळ सर हे अहोरात्र मेहनत घेतच असतात, पण आपण सर्वजण त्यांना या कामात मदत करत असतात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे देखील आभार मानतो. या महाविद्यालयासाठी प्रथम वर्षासाठी पन्नास विद्यार्थी क्षमतेचं मान्यता आपल्याला मिळालेली आहे आणि यापुढे ती शंभर विद्यार्थ्यांची होईल या दृष्टीने आपले प्रयत्न सुरू आहेत. विद्यार्थ्यांसाठी आपण वाचनालय, त्यांच्यासाठी खेळाचं साहित्य, लॅबोरेटरी या अशा अनेक सुविधा सुरू आहेत आणि हे महाविद्यालय या दक्षिण मुंबईतीलच नव्हे तर महाराष्ट्रातील एक नंबरचं महाविद्यालय बनावं असा आपण सगळेजण प्रयत्न करूया आणि त्यासाठी डॉक्टर संकपाळ सर यांना आपली मदत आणि आपलं सहकार्य देऊया. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जो पहिला प्रजासत्ताक दिवस आहे या महाविद्यालयाचा, आपण सगळेजण भाग्यवान आहात, साक्षीदार आहात. या प्रजासत्ताक दिनाचे साक्षीदार होण्याचे भाग्य आपल्याला लाभलेले आहे. या स्वातंत्र्य दिनानिमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त मी एवढंच सांगेन, जाता जाता जास्त वेळ घेणार नाही, कारण आता आपला सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्यानंतर आपले कर्मचारी आणि विद्यार्थी यांचा गुणगौरव सत्कार देखील होणार आहे. ज्यांनी चांगलं काम केलं त्यांच्यासाठी आपण प्रशस्तीपत्रक आणि मेडलची आज देणार आहोत. ज्यांना मिळालं त्यांचे अभिनंदन आणि पुढच्या वर्षी आपल्याला मिळावं म्हणून आपण सगळ्यांनी जोमाने प्रयत्न करावे. जाताना एवढंच सांगेल की मासूम दिलों में बसी आरती आजान को जिंदा रखना, ऐ मेरे वतन के लोगों तुम हिंदुस्तान को जिंदा रखना. वो ढोंगी है काफिर है बहुत कुछ तुम्हें समझाएंगे, अपनी राहें जुदा जुदा है ऐसे कहेंगे और बतलाएंगे. आखिरी मंजिल मरघट है शमशान है ये याद रखना, लेकिन मोहब्बत अपनी पहचान है ये भी याद रखना. जो घर फूकने घर फूकने की तालीम दे वो कैसे जायज है सोचना, जो मेल जुल के खिलाफ है वो कैसे लायक है सोचना. केसरिया हरा सफ़ेद इन तीनों पर ये दिल बलिदान हो, और मजहब की जब बात हो तो लबों पर संविधान हो. हो प्यार फिजाओं में ऐसे आसमान को जिंदा रखना, ऐ मेरे वतन के लोगों तुम हिंदुस्तान को जिंदा रखना.
मी माझे दोन शब्द संपवतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात लवकरच होत आहे. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.